ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांचा सरकारवर निशाणा. गंगापूरमधील शाळा वर्ग खोल्या आणि रस्त्याच्या कामामध्ये गैरव्यवहार, आमदार प्रशांत बंब यांचं वक्तव्य. धाराशिवमध्ये बबन लोणीकरांविरुद्ध वातावरण तापलं. आणि पुण्याच्या आंबेगाव खुर्द परिसरात फुटलेल्या ड्रेनेजच्या समस्येमुळे नागरिक त्रस्त. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना सरकारवर निशाणा साधलाय. मराठी ही मातृभाषा असून हिंदी राज्यभाषा आहे, तर इंग्रजी ज्ञानभाषा आहे. मात्र एक राष्ट्र एक भाषा करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचा आहे, त्यामुळे हा गदारोळ सुरू असल्याचं सांगत पृथ्वीराज चव्हाण यांनी सरकार कमिशन काढण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाचा घाट घालत असल्याचा गंभीर आरोपही केलाय.
परंतु मुळातच RSSचा आणि भाजपचा एक दृष्टिकोन आहे, सगळं एक राष्ट्र एक भाषा, एक राष्ट्र एक निवडणूक, एक राष्ट्र एक कर पद्धती, हे एक एक जे चाललंय हे डायरेक्टली 1930च्या दशकामध्ये हिटलरने जर्मनीमध्ये केलं, त्याचं हे सूत्र आहे. त्याची प्रेरणा घेऊन आपलं सगळं एक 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 करायचं. आपल्या देशाची महत्ता काय आहे तर विविधता, म्हणजे विविधता जपली पाहिजे, युनिटी इन डायव्हर्सिटी हे केलं पाहिजे. ते नाही करता एक एक एकचं जे सूत्र झालं त्यामध्ये आपण खोलात गेलो तर त्यांना.
भाजपचे आमदार प्रशांत बंब यांनी त्यांच्या गंगापूर मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या वतीनं करण्यात आलेल्या शाळा खोल्या आणि रस्त्याच्या कामांमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप केलाय. ही संबंधित कामे पूर्ण न करताच अधिकाऱ्यांच्या संगनमताने कोट्यावधींची बिले काढण्यात आल्याचं सांगत संबंधित कामाचे फोटो बंब यांनी पत्रकार परिषदेत दाखवले. तत्कालीन CEO विकास मीना यांच्यासह संबंधित सर्व अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी आमदार बंब यांनी माध्यमांद्वारे केली आहे.
हे बघा, काल काय झालं याच्यामध्ये एक SN Patil म्हणून आहे शाखा अभियंता, ज्यांच्यापासून सुरू झाली, त्यांनी काल पत्र दिलं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना की हे माझ्याकडून कॅफोनी आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी दबाव टाकून माझ्याकडनं सगळं बनवून घेतलं आणि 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 हे झालेलं आहे. आम्ही कोणतेही कामं न करता पैसे उचलले हे त्यांनी स्वतः कालच लिहून दिलेलं आहे. शाखा अभियंता आहे, प्रत्येकात दिलेलं आहे, प्रत्येक याच्यात दिलेलं आहे. ते मी बोलायचं विसरून गेलो महत्वाचं. ते आहे.
कबूलही केलं.
हा?
साहेब कबूल केलं.
हो, कबूल केलं ना. काय त्या पाटील हे वेगळे, हे वेगळे.
ते आता बोलले ते बोलले. कार्यकारी सुखदेव काकड यांनी हे सगळे गुन्हे केले अशी कबुली कॅमेऱ्यासमोर दिली आहे.
SN Patil हे शाखा अभियंता बघ, वाचून घ्या.
इतकंच नाही तर अजून एक माहिती मिळाली हो,
माजी मंत्री बबन लोणीकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यासाठी काल धाराशिवमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि शेतकरी रस्त्यावर उतरले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी मंत्री बबन लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. लोणीकर यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केल्यास रुमण्याने मारू असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
बोला, काय आंदोलन केलं आपण नेमकं आज?
ही जी भाषा आहे, बूट आमचा, कपडे आमचे, ही भाषा तुमची वापरायची, तुमचं ही नाही. तुम्ही कसा ही शेतकऱ्याला तुमची भूमिका ही बरोबर नाही. ही जर तुमची भूमिका असला शेतकऱ्यापासून जर तुम्ही एक दिवस जर शेतकऱ्याचा जर नांगूर फिरला तर तुमचं काय होईल ते तुम्हाला माहीत आहे. पण तुम्ही शेतकऱ्याला आमचा बूट, आमचे कपडे ही असे भिकारी समजू नका. तुम्ही शेतकऱ्याला भिकारी कोण आहे ते तुम्हाला माहीत आहे. ही तुम्ही फक्त असली भाषा वापरू नका का शेतकऱ्या करता तरी. तुम्ही दुसऱ्याला कोणाला बी वापरा भाषा, पण शेतकरी करताही नाही. शेतकऱ्याचा जर एकदा नांगूर फिरला तुमच्यावर तर पुन्हा तुमचं काय होतं ते बघा तुम्ही पुन्हा. ही कपडे आमचे, बूट आमची, कामोक तमक ही तुमचं नाही, फक्त शेतकऱ्याचं सगळं आहे ते. ही तुमची ही जी भूमिका आहे शेतकऱ्यापासून तुमची समजी बोलणी आहे ती. शेतकऱ्याचा एकदा ही जर न फिरलं का मुरलं तुम्हाला काय भीक मागावं लागते हे ते तुम्हाला माहीत आहे. आम्ही आमचं सांगायची.
पुण्याच्या आंबेगाव खुर्द परिसरातील नागरिक सध्या फुटलेल्या ड्रेनेजच्या समस्येमुळे हैराण झालेत. साचलेले घाण पाणी थेट बाथरूम मार्गे घरात शिरत असल्याने दुर्गंधी होत असून डेंग्यू, मलेरिया आणि इतर संसर्गजन्य आजार पसरायला सुरुवात झाली आहे. या भीषण समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याने स्थानिकांनी महापालिकेचा निषेध केलाय. या संदर्भात त्वरित उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिलाय.
आज आपण आंबेगाव खुर्द येथे सच्चाई माता मंदिरा परिसरात आहोत. आज आपण पाहत आहोत की पाऊस पडला आहे, त्यानंतर इथे ड्रेनेजच्या मार्फत ड्रेनेजमधून पाणी येऊन अशा प्रकारे इथे घाणीचं साम्राज्य तयार झालं आहे. आपण पाहत आहात की मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरात इथे पाणी शिरत आहे आणि आरोग्याची समस्या जाणवत आहे. या पाण्यामुळं लोकांच्या भिंतीत पाणी शिरून येथे घरी पडण्याची शक्यता आहे. आपण येथील स्थानिक नागरिकांना विचारू नेमक्या त्यांच्या समस्या काय आहेत. काय ताई आपली समस्या आहे?
आता हे अनेक वर्ष झाल्यापासून आम्हाला त्रास आहे, घरं पडण्याची शक्यता आहे. मग आता नागरिक नाही का काय म्हणतात, तर खूप त्रास आहे आम्हाला आणि घरं पडण्याची पण शक्यता आहे. मग आम्ही आता काय करायचं?
आपली काय मागणी आहे नेमकी?
आमची मागणी आहे की ड्रेनेज लाईन आम्हाला पडून ड्रेनेज लाईन झाली पाहिजे.
हे किती वर्षापासून होत आहे?
बाकी काय नाही. अनेक वर्ष झालं.
अनेक वर्ष झालं.
अनेक वर्षापासून.
हो.
मग आपण कधी इथल्या स्थानिक आमदार वगैरे नगरसेवकांना काय पाठपुरावा केलाय का?
आणि हो, भरपूर केलेलं आहे. लक्ष देत नाही कोण.
लक्ष द्या.
हो.
आपले काय, आपलं घर कुठे?
हेच आहे की.
आपल्या घरातली काय समस्या नाही?
तेच आहे, पाणी चिमते, हे मच्छर, हे.
आजारपण वगैरे काय?
आजारपण पण होते घे, मी आजारी झालती घे, मच्छरीन फार चावलेलं होतं सगळं.
म्हणजे आपल्या घरात पाणी शिरतं का?
शिरते, मोरीतून येते त्या बाथरूम मनीतून.
आता हे पाऊस पडल्यानंतरची परिस्थिती आहे, पाऊस पडताना काय परिस्थिती असते?
ते पाऊस पडल्यावर पण पाऊस हातमानी पण शिरते मोरीतून, एवढं पाणी येते तर घरामध्ये आम्ही काढतो तो रात्रीचं पण.
मग आंघोळ, टॉयलेटची समस्या वगैरे ते काय?
हा, ते सगळं हेच पाणी तिकडे शिरते टॉयलेट मध्ये आणि टॉयलेट मधून हॉलमध्ये येते.
मावशी, टॅक्स भरता का?
हो.
भरता का नक्की?
हा.
बरं, मग काय तुमचं काय समस्या?
नाही, माझी समस्या इकडे नाही, माझी समस्या तिकडचा रोड आहे.
हा, हे ते एकच पलीकडे, अलीकडे पलीकडे.
हा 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 हा.
हा, म्हणजे काय समस्या आहे तुमची, बोला.
घरासमोरून ह्या मेन लाईन केली. मेन लाईनचा 11 फूट का 9 फूट चंबर केला. समोरच्या माणसाचे चंबर तुंबलेले, ते माणसं माझ्याकडे आले त्या दिवशी, म्हणे आम्ही चंबर खोलतो. मी म्हटलं चंबर खोलता इकडं पाईप चंबरची लाईन टाकलेली नाही आहे, पाणी का घरात घालता का? असं मी त्या दिवशी बोलून माणसं वापस केले. ते गेले होते जगतापच्या इकडे. जगतापने येतो म्हटलं, जगताप गायबच आहे.
तुमची सरकारला काय मागणी?
हा, सरकारला मागणी माझ्या घरात हा जिथं जिथं अडचणी आहे त्या त्या अडचणी त्यानं समक्षातनी करून देणे, ह्या माझ्या अडचणी आहे.
आता इथं राहायचं मुश्किल होतंय, काय मागणी?
गरज नसलेल्या शक्तीपीठ महामार्गाला आमचा तीव्र विरोध असून या महामार्गाविरोधात 1 जुलैला 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं चक्काजाम आंदोलन होणार असल्याची घोषणा सतेज पाटील यांनी केली आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन हा महामार्ग रद्द करावा अशी भावना माध्यमांशी बोलताना पाटील यांनी व्यक्त केली आहे. शरद पवार साहेबांना भेटून या गरज नसलेल्या शक्तीपीठ महामार्गाबाबत माहिती देणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
शक्ती गरज नसलेला शक्तीपीठ हा प्रकल्प जो गरज नाही तो करू नये अशी आमची अजून शासनाला विनंती आहे. आणि म्हणून 1 तारखेला कृषी दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर उतरतील. 12 जिल्ह्यातले लोक या दिवशी आंदोलन करतील, रस्ता रोको या ठिकाणी करतील आणि आमच्या भावना किमान आत्ता तरी सरकारनं ऐका अशी आमची अपेक्षा.
शरद पवार साहेबांनी शक्तीपीठासंदर्भात भूमिका मांडत असताना दोन्ही बाजूची माहिती घेतो, त्याच्यानंतर बोलतो. पवार साहेबांना हा विषय अजून कळालेला नाही किंवा राष्ट्रवादीला हा विषय कळालेला नाही.
नाही, कदाचित आम्ही त्यांच्यापर्यंत पोचलेलो नसेल. काही गरज पडली तर मी 2 दिवसात त्यांची वेळ घेऊन राजू शेट्टी असतील, मी असो किंवा कैलास पाटील धाराशिवचे आमदार आहेत, ओमराजे निंबाळकर तिथले खासदार आहेत, आम्ही सगळे आमदार किंवा खासदार मंडळी आम्ही त्यांना वैयक्तिक भेटून या संदर्भातली गरज नाही आहे किंवा हा लादला कसा जातोय हे निश्चितपणे विस्तृतपणे आदरणीय पवार.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील खासगी कोचिंग क्लास घेणाऱ्या दोन शिक्षकांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. शैक्षणिक क्षेत्रात उघड झालेल्या या प्रकाराने शिक्षकांच्या प्रतिमेला काळीमा फासला गेलाय. बीडच्या मध्यवस्तीत असलेल्या उमाकिरण शैक्षणिक संकुलात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विजय पवार आणि प्रशांत खटावकर या दोन शिक्षकांविरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालाय.
सदर याच्यामध्ये 17 वर्षीय मुलीच्या याच्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विनयभंग आणि पोस्कोच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी तात्काळ अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि या अनुषंगाने जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. याला कोणत्याही प्रकारचं वेगळं वळण देण्याचा प्रयत्न बीड शहरवासियांनी करू नये अशी बीड शहर पोलिसांतर्फे मला त्यांना विनंती आहे आणि शांततेचं आवाहन मी पोलीस निरीक्षक शिवाजीनगर म्हणून त्यांना.
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात दिवसाढवळ्या गांजाची तस्करी करणाऱ्या तरुणाला फिल्मी स्टाईलने पाठलाग करून पोलिसांनी अटक केली होती. चौकशीत आरोपी नितीन पालने दिलेल्या माहितीवरून अल्ताफ तांबोळी आणि विठ्ठल उर्फ दादा शिवपाल या पंढरपूरच्या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास स्वारगेट पोलीस ठाणे करत आहेत.
अशी माहिती मिळाली की स्वारगेट बस स्टँडला एक जण गांजा घेऊन येत आहे अशी माहिती मिळाली. त्यानुसार हा स्टाफ बस स्टँडवरती रवाना झाला आणि त्या माणसाचं वर्णन मिळालेलं होतं. तशा वर्णनाच्या माणसाच्या जवळ गेले आणि त्याची बॅग चेक करायला लागले असता तो माणूस पळून जायला लागला. बॅगेमध्ये गांजा मिळाला. नंतर स्टाफने पळून त्या संबंधित व्यक्तीलाही पकडलं. तर त्याचं नाव आहे नितीन नरसिंह पाल, वय 26 वर्ष आणि तो आहे वेळापूरचा. मग त्याच्याकडे फर्दर इन्क्वायरी केली असता याच्यामध्ये अजून दोन लोक सामील असल्याचे दिसून आलं. याच्यामध्ये एक अल्ताफ तांबोळी म्हणून आहे आणि एक विठ्ठल शिवपाल म्हणून आहे. हे दोघंही वेळापूरचेच आहेत. तर ज्यावेळेला हा मिळाला आम्हाला, याच्याकडं जवळपास 1.5 लाखाचा गांजा मिळून आलेला आहे आणि त्याच्या माहितीवरून हे दुसरे दोघं पकडले. वेळापूर टीम पाठवलेली होती. संजय आमचे संपत राऊत म्हणून बंड गार्डन पोलीस स्टेशनचे PI आहे, त्यांच्या ह्याच्याखाली ती टीम पाठवलेली होती. त्यांनी या दुसऱ्या दोन आरोपींना पकडून आणलेलं आहे आणि याचा पुढं मागोवा घेत असताना याचा जो मेन आरोपी आहे त्याला अकलूज पोलीस स्टेशनला गांजाच्याच केसमध्ये ऑलरेडी पकडलं गेलेलं आहे. त्यामुळे या चेनमधले सगळे आरोपी बऱ्यापैकी पकडले गेलेले आहेत आणि एकूण 16,46,000चा मुद्देमाल हा सगळ्या प्रकरणामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
धुळ्यातील गुलमोहर रोकड प्रकरणात जिल्हा न्यायालयाने पोलिसांना 24 तासात दाखलपत्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या निकालामुळे अंदाज समितीतील 12 आमदार आरोपी होण्याची दाट शक्यता असल्याचं मत गोटे यांनी व्यक्त केलंय. न्यायालयाचा निकाल गोटे यांच्या बाजूने लागल्याने ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांसह आरोपी करण्याचा इशारा देखील गोटे यांनी यावेळी दिलाय.
न्यायालयाने निकाल दिला आहे ते कलम 175 खाली ताबडतोब दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्या न्यायालयामध्ये FIR दाखल करा. आणि न्यायालयाने हे प्रकरण अदखलपात्र कसं होऊ शकतं असा प्रत्यक्ष प्रश्न तपासी अधिकाऱ्यांना विचारला.
संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिले उभे रिंगण काल तरडगाव येथील चांदोबाचा लिंब या ठिकाणी पार पडलं. मात्र यावेळी नियोजित स्थळापासून अर्धा किलोमीटर रिंगण पार पडल्यामुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच दमछाक झालेली पाहायला मिळाली. दिंडीमध्ये पडलेल्या अंतरामुळे दरवर्षी येथील रिंगण अर्धा अर्धा किलोमीटर लांबत चालल्यामुळे वारकऱ्यांसह प्रशासनाची चांगलीच धावपळ होते.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती जिल्ह्यातील वीज समस्यांवर सकारात्मक तोडगा काढण्यासाठी आमदार रवी राणा यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, प्रधानमंत्री कुसुम सौर कृषी योजना, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, सूर्यघर योजना तसेच RDSS योजना यांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. बैठकीस विद्युत विभागाचे मुख्य अभियंता अशोक साळुंके यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. लोकांच्या समस्या तातडीने सोडवण्याचे निर्देश आमदार रवी राणांनी यावेळी दिले.
कारण की तो पडल्यामुळे पूर्ण ताराचं नुकसान होते, खांबाचं नुकसान होते, लाईन जाते आणि 10 पट रक्कम आपल्याला मोजावं लागते. अशा पद्धतीने जे जे आपल्याला अडीअडचण वाटते त्याच्यावर MSCBने स्वतः पुढे येऊन मला असं वाटतं काम केलं पाहिजे. शासनाच्या एवढ्या चांगल्या योजना आहे, त्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या नाही, शहरामध्ये शहरी भागात पोहोचल्या नाही, स्लम भागात पोहोचल्या नाही. माझं म्हणणं आहे की या सगळ्या योजना संदर्भात प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये तुमचा सब डिव्हिजनचा जो अधिकारी आहे त्यांना त्या ग्रामपंचायतमध्ये आढावा बैठक घेतली पाहिजे, ग्रामीणच्या लोकांना बोलवलं पाहिजे ग्रामपंचायतमध्ये आणि त्या योजनेचा लाभ सांगितला पाहिजे की ती योजना कशी आहे, त्या सौर योजनेमध्ये आपल्याला कशा प्रकारे विहिरीतून पाणी लिफ्टिंग करता येईल, कशा प्रकारे विजेचं बिल आपलं माफ होईल आणि पूर्ण 90% सबसिडी आहे. तर माझं हे सगळं अपयश जे आहे आपलं प्रशासनाचं आहे. सरकार चांगल्या चांगल्या योजना आणते, प्रशासन जर काम करत नसेल तर सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना की लोकांच्या जीवाशी खेळू नका.
भंडारा जिल्हा बँकेच्या निवडणुकीसाठी काल नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक दिग्गजांनी अर्ज दाखल केले. या निवडणुकीमध्ये 187 उमेदवारांनी त्यांचा नामांकन अर्ज दाखल केला असून त्यात काँग्रेस नेते नाना पटोले, काँग्रेस खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार नरेंद्र भोंडेकर, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान बँक अध्यक्ष सुनील फुंडे, प्रशांत पवार या दिग्गजांसह विद्यमान संचालकांनीही त्यांची उमेदवारी दाखल केली आहे. 27 जुलैला ही निवडणूक होत असून 1056 मतदार 21 संचालकांना निवडून देणार आहेत. हिरवा शालू पांघरून नव्या नवरीप्रमाणे नटलेल्या अजिंठा लेणीचे निसर्ग सौंदर्य मनाला मंत्रमुग्ध करतंय. पावसामुळे अजिंठा लेणीने हिरवा शालू पांघरल्याचं चित्र दिसतंय. अजिंठा लेणीचे नैसर्गिक सौंदर्य पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असून दिवसेंदिवस पर्यटकांच्या संख्येत वाढ होताना दिसते. मात्र लेणीचे मुख्य आकर्षण असलेल्या वाघूर नदीवरील सप्तकुंड धबधबा धो धो कोसळण्यासाठी अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे, बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.